बघा रे तोरणा बघा, अक्षरशः सोन्यासारखा चमकतोय. chhatrapti shivaji maharaj की जय. हर हर महादेव.
माती लाव ना, हे याला ग्रीप पकडतो ना.
हे समोर दिसते संजीवनी माची आणि आपण तिथे गाड्या लावलेल्या आहेत. नमस्कार, सुप्रभात आणि सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला पहिल्यांदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आपण दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश केला आहे आणि नवीन वर्षाची पहिली राईड कुठेतरी देवाच्या दर्शनाला वगैरे सुरू करायचं असं डोक्यात होतं, परंतु नंतर विचार केला जे देव ज्या रामाच्या राजामुळं आज सुरक्षित मंदिरात आहे, पहिली ट्रिप पहिली बाईक राईड राजांच्या राजधानीला करायची आहे. तर आता वाजलेत अडीच, अडीच वाजता घरातून निघालो आहे. बरोबर प्लॅन आहे एक दीड तास इथून लागणार आपल्याला राजगडपर्यंत पोचायला आणि दीड ते दोन तास वर पोचायला आणि तिन्ही माच्या दिवसभरात फिरायचा असं प्लॅन तर आहे. अडीच वाजलेत, लगेच फाटाफट निघूया आता, बाकीचं गाडीवर बसल्यावर बोलू आपण. चला, आपला पहिला पिकअप आता भोसरीच्या उड्डाणपुलाखाली पी एम टीच्या इथं थांबतो म्हणलेत आणि दुसरा पिकअप आपला सिंहगड रोडला, तिथं दोन गाड्या येणार आहेत. किंचित लेट होऊन भोसरीतून निघालोय, बरोबर तीन वाजता तिथं पोचायचं होतं सिंहगड रोडला, पण आता इथंच तीन वाजलेत, म्हणजे एक वीस पंचवीस मिनटं आपण थोडं लेट आहे. हा जे आर डी टाटा उड्डाणपूल कासारवाडीचा आता पास करून आपण बायपास जो पुण्याचा आहे ते तिकडून सिंहगड रोड पण जाणार आहे. फायनली नवले ब्रिज क्रॉस करता करता चार वाजले. तर वैभव हा नवीन मेंबर आहे, समाधान, प्रफुल हा पण नवीन मेंबर आहे, अविनाश, प्रदीप उर्फ पॅडी आणि बिट्टू, सुनील.
नवीन मेंबर, अजून दोन नवीन मेंबर ऍड झाले.
अच्छा, वैभवचे सिनियर आहे ना तुम्ही, दीनानाथ मंगेशकरला असता. ओके, टोटल असे आठ जण चार गाड्यावर निघालोय. एक मस्त फोटो घेऊ. कात्रजचा बघता नाईट व्ह्यू, पहाटे सव्वा चार वाजता. हा समोरचा पुणे बेंगलोर हायवे, नसरापूरवरून आत वळलोय आता. इथून तोरणा किल्ला छत्तीस किलोमीटर आणि rajgad killa तीस किलोमीटर दाखवलेला. वैभव अजून पाठीमागे आहे, तो येतोय, त्याची वाट पाहत थांबलोय. नसरापूरपासून तीस किलोमीटर आहे. वैभव लीड करतोय, तो एक दोनदा गेलेला आहे राजगडला, बाकी आम्ही सगळे पहिल्यांदाच चाललोय. आता पाली दरवाजानं जायचं ठरलेलं आहे, म्हणजे पाली दरवाजापर्यंत रस्ता पण चांगला आहे आणि त्या बाजूनं ट्रेक पण सोपा आहे असं म्हणणं आहे त्याचं. आता इथं बरोबर राईट का लेफ्ट कन्फ्युजन झाले.
कारण पाली दरवाजा आमच्या माहितीप्रमाणे साखरवरून आहे आणि साखर इकडं राईटला दाखवते आणि kille rajgad लेफ्टला आहे. बेसपासून जवळजवळ दोन किलोमीटर असा सिमेंटचा रस्ता वरपर्यंत आलेला आहे. मला वाटतं समोर ज्या लाईट मिनमिनत आहेत ना तो रस्ता असणार आहे वर चढण्यासाठी. ब- गाड्या ऑलरेडी बघा, पाच सहा गाड्या टू व्हीलर आलेल्या आहेत ऑलरेडी. चेहरा दिसतोय का? बरोबर सव्वा सहा वाजलेत. सव्वा सहा वाजता गाड्या येतो पार्किंगला लावून आता ट्रेकला सुरुवात करतोय.
तुम्हाला वर गेला.
चला,
चला.
तेराशे शहात्तर मीटर उंच आहे महादेव. त्या तिकडे गाड्या पार्किंग करून जवळजवळ फिफ्टी पर्सेंटवर आलं आणि अजून त्या तिथे जायचंय. सकाळचा व्ह्यू मस्त दिसतोय हे पहा. आणि तो समोर दिसतोय हा तो तोरणा, त्याच्या पुढं थोडीसं असं टोक आलेलं दिसतंय, ती झुंजार माची. असं बरेच जण राजगडवरून ह्या डोंगराच्या टॉपवरून असंच तोरणा करतात आणि तोरणावरून पण उतरतात. बरेच जण असं पण ट्रेक करतात.
तिकडेच आहे. पहिला तो डोंगर क्रॉस करायला लागतो.
हा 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 तोरण्यावर परफेक्ट कसा सूर्याचा उजेड पडलाय, सूर्योदय झालाय म्हणजे.
चला,
फक्त ह्या ह्याच्या आड आहे.
हम्म तिथून पण दिसायले जरासं.
अरे खतरनाक रे खतरनाक, एक नंबर.
जेवढा वेळ घालवाल तेवढा मिळणार नाही. बाले किल्ल्याला जाऊ.
बेट्या, तिथून जरासं दिसायला पाहिजे. दिसायला का लाल लाल
आठवले,
लाल लाल तिथं?
वा, तोरणा बघा रे, तोरणा बघा, अक्षरशः सोन्यासारखा चमकतोय.
तोरण्याकडे बघा. चला चला मंडळी.
अजून पाली दरवाजा थोडा राहिलाय. हा स्पॉट किती डेंजर आहे बघा. इथं काहीतरी सुरक्षिततेच्या दृष्टीने लोखंडी ग्रिल वगैरे लावायला पाहिजे होतं, पण नाही लावलं. एकदम डेंजर स्पॉट आहे. आणि हा वर दिसतोय तो पाली दरवाजा. येस, आपण आता इकडून असंच जाणार आहे. आणि गरुडाचं घरटं तोरणा एक नंबर. वा, दरवाजाची रचना बघा, एकदम इथं निमुळता रस्ता आहे. chhatrapti shivaji maharaj की जय.
हर हर
महादेव महादेव महादेव. आणि हा पाली दरवाजाचा आतली रचना आहे बघा.
खाली पाणी दरवाजा, आपण पाणी पाणी दरवाजा वर आलो.
हा ठीक आहे, इथूनच आलो ना पाली दरवाज्यात आपण.
आठवले? हा बालेकिल्ला
कुठला बालेकिल्ला? हा वरचा दिसतोय तो का?
बहुतेक बहुतेक.
सूर्योदय झाला, सूर्य बराच वर आलेला आहे. ते तिकडे दिसते का माची? ती आहे का ती?
येस.
बापरे किती लांब आहे.
हे हे जे होल आहे ना ते नेड आहे, त्याच्या पुढं चिलखती बुरुज आहे आणि त्याच्या पुढं जो मधला पॅच आहे ती माची आहे.
हा ते नेड. हा सदर आहे ना.
हे सदर आहे.
हा. थोडा अल्पोपार करून आता वर बालेकिल्ल्याला निघालोय आपण. बालेकिल्ल्याचा हा पॅच तेवढा अवघड आहे.
सगळ्यात भारी आहे.
भारी भारी या
ट्रेकिंगचा खरा अनुभव,
अरे
माती लाव ना, हे याला ग्रीप पकडते ना.
ट्रेकिंगचा खरा अनुभव.
हा
त्याशिवाय ट्रेक कसला?
ती काठी उगच तू ही केली बरं का, त्या काठी थटल कुठेतरी उत्तर.
काठी उभी ठेवून
हे पहा, जेमतेम एक माणूस येईल असाच रस्ता आहे पूर्ण. आणि वर गेल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा समोर दिसतोय बघा. अशक्य ते शक्य करता सायास, त्या तिथून आलोय.
ते पत्र्याचं जे शेड आहे खाली ते पद्मावती देवीचं मंदिर.
बापरे. हा हो ते समोर किल्ल्याच्या टॉपवरून अक्षरशः वातावरणाचे लेअर दिसत असल्यासारखं वातावरण दिसतंय बाहेर.
हा
वेगवेगळे लेअर तयार झालेले दिसतात. उभं राहता येत नाही एवढी हवा आहे जबरदस्त. बाले किल्ल्यावरची सदर बघा आता. ती संजीवनी माची इथे समोर दिसते.
आपण सगळीच गेलतो. तो घसरत घसरत गेला नव्हता का?
नाही हो,
तेच घसरत घसरत आल्यावर.
ती नवा ती सुवेळ आहे. संजीवनीला नाही गेलो आपण. दोन बघितले ही नाही.
ह्या बालेकिल्ल्याचा परिसर सगळी पडझड झाली. ही सदर आहे, छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली सदर आहे. वा, बालेकिल्ल्याच्या ह्या सुद्धा बाजूला पाण्याचे टाक आहेत, म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय कितपत केलेलं आहे बघा. हे समोर दिसते संजीवनी माची आणि आपण तिथं गाड्या लावलेल्या आहेत आणि ह्या मार्गाने आपण वर आलो. हे पहा, असंच वर आलो, तिथून त्या बालेकिल्ल्यावर आलो.
ते टॉवर दिसतात ना, तो कोंडाणा.
छोटे छोटे कंपार्टमेंटसारखे दिसतंय. हे बाजारपेठ आहे बघा, इथं लिहिलंय बाजारपेठ. बाजारपेठेचे अवशेष दिसतात आणि बाजूला हा चंद्रकोर तलाव आणि हे शंकराचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊ आपण आता. आता आपण इथूनच दर्शन घेऊ. का बसून उतरल्याशिवाय उतरताच येत नाही असा आहे बालेकिल्ल्याचा रस्ता. या हळूहळू. हा, मागचे मागचे कुठे आहेत?
या मावळ्यांनो,
वैभवलाच अवघड वाटायला लागले असं वाटायला लागलं मला.
मेन ट्रेकिंग
हा? <laughs> आला का? चला, तर बालेकिल्ल्यावरून आलो. इथून आता
पायाला विश्रांती द्यायला लागणार आहे.
सुवेळा माचीकडे, त्या तिकडे इथून चला.
तिथं बघणार आहे मारुतीचं मंदिर,
आणि चिलखती बुरुज मेन अट्रॅक्शन आहे ना तिथं, नेढं बघायचं आहे.
नेढ.
जरा घसरणीचा रस्ता आहे, हळूहळू चला. समोर चिलखती बुरुजाच्या इथं आलोय आपण. मग डायरेक्ट सुवेळा माचीला जायचं की म्हणत नाही का? ओके चला, काही प्रॉब्लेम नाही. हा वर राहिला चिलखती बुरुज आणि त्याच्या पाठीमागे आहे सुवेळा माची, तिकडे आपण निघालोय आता. सगळं मंडळ निघालेलं. आता ह्या बाजू सूर्य आहे, त्यामुळे ऊन खूप लागायला लागले. सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. सुवेळा माची करून येताना नेडं बघून आपण नंतर ह्या चिलखती बुरुजावर जाणार आहे. हे समोर दिसतंय ते नेडं. आता आपण सुवेळा माची करून आल्यानंतर वर जाऊ आपण इथे. चला, कडेलच्या बुरुजा बुरुजावरून रस्ता आहे, मस्त दिसतंय ना रे. जाऊन बसायचं त्या नेड्यामध्ये बरं का.
हो.
चिलखती बुरुजाच्या पाठीमागेच आहे. बघा हे माचीवर कसं बांधकाम केवढं मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. हे डोंगर खाली डेंजरस वाटतंय.
आता बघ आपण कुठनं उतरलोय. बाले किल्ल्याचा दरवाजा बघा ना कुठं दिसतोय. पहा, जमिनीपासून इतकी उंच बांधून घेतली दगडामध्ये सुवेळा माची. किमान पंधरा वीस ते पंचवीस फूट खोल आहे. चला, अगदी कमी रस्ता आहे हा, पकडून पकडून चालायला लागते. खोल आहे. हळू रे, बॅगा बॅगांची साईड भिंतीकडे करू नका, बॅग थटते नाही तर. पोट करायचं आणि ज्याचं पोट मोठं आहे त्यानं पोट विरुद्ध करायचं. हे बघा इथं सुद्धा पाणी सोय आहे बघा. सुवेळा माचीवरून दिसणारं हे सगळं खोरं, ह्या सर्व खोऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी ही माची निर्माण केली आहे. किल्ल्यापासून जवळजवळ एक दीड किलोमीटर असेल, सहज जास्तच असेल. संजीवनी माचीच्या बरोबर खालीच इथून जायला रस्ता आहे. चल जाऊ आपण. वा, पण इथून दिसणारा व्ह्यू केवळ अप्रतिम आहे. वा, तर मारुती राय कोरलेले आहेत समोर. ते संजीवनी माचीचं टोक. ते बा नेड्याच्या तिथं दोन तीन जण वर जाऊन बघून आले. आग्या मोहाच्या माशा उठलेल्या आहेत, <laughs> त्यामुळे रिस्क घेण्यात अर्थ नाही, ते लगेच खाली आलेत.
लय भारी आहे पण मध आहे.
त्यामुळे आम्ही काय वर जाणार नाही नेड्यातून. चला चिलकती बरोबर जाऊ. वा, चला काठी काठीवाले दादा पुढे जाऊ दे.
इकडं करते हे करते.
नका जरा काय तर द्या, नाही तर असलं.
हा बॅकअप प्लॅन ठेवला इथं.
हा, अरे ते पण आपण किती लांब आलो बघ.
लय खतरनाक दिसायला सर, दिसायला.
हा,
हाय दोन संग आलतो तेव्हा.
तर आपण आता बऱ्यापैकी rajgad फिरून आलो आहे. सुवेळा माची, बालेकिल्ला, सगळेजण इथं बसलेले आहेत सवंगडी. कसं वाटलं मित्रांनो? तर इथं काका आपली काकडी आणि सरबत घेऊन बसले होते, तर त्यांना बऱ्यापैकी आपण विचारूया ह्याच्याबद्दल. काका केव्हापासून काम करत आहे ते, म्हणजे घेऊन ते नाही तर सगळं साहित्य ते?
पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाले. म्हणजे हेच आणता की अजून काय काय?
नाही, हेच हेच जे ज्याची गरज आहे तेच आणतो.
अच्छा अच्छा.
लिंबू पाण्याची किंवा काकडीची किंवा पाण्याची गरज आहे तेच आपण घेऊन येतो. कारण इतर खाण्यापिण्या नसलं तरी चालतं, पण लिंबू पाणी किंवा पाणी बॉटल ह्याचीच गरज राहते माणसाला.
अच्छा.
आणि तेही चोर दरवाजाने मी येतो एवढा बोजा घेऊन.
गाव पिंपरी, इथलं पालीपासून.
गाव पिंपरी. हा, पालीच्या बाजूला.
रोज मग एवढं वजन घेऊन कसं जमतं? तुमच्या संग अजून कोण येतं की?
नाही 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 नाही, कोणी नाही येत.
हां. अच्छा.
मी एकटाच येतो. कुणा का असू नसू पैसे मी देऊ शकतो असा माणूस आहे मी.
खूप छान वाटलं तुमचं सरबत, खूप छान, लिटरली छान होतं. काकडी पण मस्त, सगळ्यांना आवडली. तर भेटून खूप आनंद झाला तुम्हाला.
तर दिनकर शिर्के.
तुमचं नाव काय बोला? दिनकर शिर्के. तर मंडळी कधी जर rajgadला आला तर सुवेळा माचीला जातील ही वाट आहे हनुमानाचं मंदिरच्या अलीकडे. तर काका इथं असतात, कायम रोज असतात, तर त्यांच्याकडे काकडी आणि सरबतचा आस्वाद घ्या. आणि कृपया काही जण बार्गेनिंग त्यांना बघू नका, बिचारे खूप कष्ट करून वर येतात.
आपण आता संजीवनी माचीवर चाललो. सुवेळा माची, नेड आणि चिलकती बुरुज बघून आलो. आता संजीवनी माचीला हा बालेकिल्ला, बालेकिल्ल्याच्या आपण जिथून चढलो होतो, बापरे तो कसा आला दगड ना, दगड असाच आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडनं बालेकिल्ल्याच्या कडेकडेने रस्ता आहे पहा.
मूडच बदलला पप्पा.
किल्ल्याचा पसारा पहा, तो बाले किल्ला त्या डोंगराच्या पलीकडे गेलो ना सुवेळा माचीला, आणि संजीवनी माची अजून इतकी लांब आहे. तटबंदी कशी आहे, केवढी मोठी तटबंदी आहे, अक्षरशः अवाढव्य किल्ला आहे. हे बघा, एक दोन तीन आणि चार, टोटल चार टाके आहेत पाण्याची संजीवनी माचीची. त्या दरवाज्यातनं आलो खाली. कसला रस्ता खतरनाक आहे ना,
खिंड
खिंडीतनं खिंडीतनं चालू असल्यासारखं. संजीवनी माचीसाठी आपण किती लांब आलोय ते तो बाले किल्ला आणि तिकडे जाणारी लोक बघा मुंगीसारखी दिसत आहेत. बाजूनं खंदक इतका खोल आहे, त्याचा शेवट अगदी निरखून बघितलं तर दिसतोय. त्यामुळे ह्या रस्त्याने अगदी जपून चालायला पाहिजे. हा संजीवनी माचीवरून दिसणारा व्ह्यू आहे. तर सूर्य बरोबर समोर आला. चला आता तिसरी आणि शेवटची पद्मावती माची आणि पद्मावती देवीचं दर्शन पण घेऊन येऊ. इकडे राजवाड्याचे अवशेष आहेत, अंबारखाना, कोठार, ते पण पाहून येऊ. पद्मावती मंदिर सुंदर आहे.
ते मंदिर आहे आणि माची पुढं आहे बहुतेक.
हा हा इथंच आहे रे, लांब नाही. चला, हे रामेश्वराचं मंदिर आहे, इथे दर्शन घेऊ.
रामेश्वरचं मंदिर आहे.
इथूनच पुढं सईबाईंची समाधी इथं आहे, राणी सईबाई. आणि ते पद्मावती देवीचं मंदिर आहे. इथं दर्शन घेऊ आणि तिकडे जाऊ मग. वा, खूप सुंदर व्ह्यू दिसतो इथून पण. हे संध्याकाळचे मावळतीचे रंग. सकाळी आपण सूर्य उगवतानाचे कलर पाहिले होते. दीड तासाच्या अत्यंत दमछाक करणाऱ्या उतरणीनंतर गुडघे अक्षरशः वाजायला लागलेत आणि साडेसहा वाजलेत आणि आपण किती वाजलेत?
पारणं, पायाची पारणं फेकणे. सव्वा पाच सव्वा पाचला निघालेलो
हा सर, गेलात तरी चालेल.
सव्वा पाचला निघालो ना, हा पाली दरवाजातून,
पाली दरवाजातनं.
हॅलो,
आणि आपण आता पोहोचलेलो आहे खाली.
तिथे लीना सिस्टर असतील, पी आर.
हे समोर बघताय तुम्ही, आपण गाड्या लावलेल्या, ते पठार जे पहाटे पहाटे गाड्या लावल्या सकाळी सकाळी अंधारच्या, ते पठार दिसायला लागले.
गेलात की त्यांना भेटायला ते करून घेतील.
अर्धे लोक चार पुढं आलेले आहेत, ते आराम करत असतील. आता जाऊ मस्त थोडं फ्रेश होऊ, चहा वगैरे घेऊ आणि मग निघू.